त्या बी म्हणजे म्हणाले तशा काढलेल्या आहेत. भाड्यात सूट मिळावी.
महाराष्ट्र शासनानं विधिमंडळात एक GR pass केला. आज कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्वमालकीच्या रिकाम्या जागा ज्या लोकांना भाडेपट्ट्यावर दिल्या होत्या अशा लोकांच्यावर शासनाच्या नवीन GRची दिशाभूल करून महानगरपालिकेने अव्वा काय सव्वा भाडेवाढ करून त्यांना अतोनात त्रास देण्याचा प्रयत्न केला. याचा निषेध नोंदवण्यासाठी आणि महाराष्ट्र शासनानं जे डिक्लेरेशन केले हे निदर्शनास आणून देण्यासाठी आज हे शिष्टमंडळाद्वारे आम्ही भेटलो. त्या निदर्शनास आणून देत असताना महाराष्ट्र शासनानं सांगितलेलं आहे की महानगरपालिका स्तरावर कमिटी नेमून रेडी रेकनरच्या 2% भाडं अवलंबला आणि ते भाडं लागू करा. पण यांनी त्याचा विचार न करता ह्यांना जे वाटते ते लादलं गेले आणि ते निषेधार्थ आज आम्ही भेटलोय आणि आम्ही ते आम्हाला मान्य नाही आहे. महाराष्ट्र शासनानं जो GR काढलेला आहे विधानसभेमध्ये त्या GRप्रमाणे 2% प्रमाणे भाडे भराय सर्व भूभाटाधारक जबाबदार भाडेधारक सहभागी होऊन भाडं भरायला तयार आहेत. त्या पद्धतीने अंमलबजावणी केली तर आम्ही ते मान्य करू, अन्यथा आमच्या जो भाडं मनमानी पद्धतीने लादलं गेलं तर भविष्यामध्ये जनआंदोलन उभा करून महाराष्ट्र शासनाला आमच्या आंदोलनाची दखल घेऊन आम्हाला ज्या पद्धतीने भाडं पाहिजे त्या पद्धतीने आम्ही भाडं भरणार नाही, इतर कोणत्याही मागणीमुळे आम्ही भाडं भरणार नाही.